फक्त guru हाच देव आहे. त्याच्या पावन कमळ चरणावर आपली श्रद्धा असली पाहिजे. तो भाग्याचा दाता आणि प्रत्येक मनुष्याचा प्रेमळ प्रभू आहे. जे अत्यंत भक्तिभावाने त्याची सेवा करतात त्यांच्या अस्तित्वाच्या महासागरातून नक्कीच मुक्ती मिळते. श्रीपाद प्रभू, तुमचा चेहरा सगळ्यात लाडका आहे. तो पाहून मनातील प्रत्येक वेदना मिटून जाते. आम्हाला असे भाग्य दे की आम्हाला दररोज तुमचे दर्शन मिळो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज तुमच्या मनातील इच्छा, तुमची चिंता दूर होणार आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्या समोर आला आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. देव महान आहे असे टाईप करा. श्रीपाद प्रभू म्हणतात, माणसाच्या अभिमानाची व्याप्ती एवढी असते की तो पहिल्यांदा आंघोळ करू शकत नाही आणि शेवटचीही आंघोळ करू शकत नाही हे विसरून जातो आणि अहंकारात पूर्ण जीवन घालवतो. ज्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही किंवा ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्याबद्दल काळजी करू नका. आपल्या कमकुवतपणा आणि चुकांबद्दल विचार करण्याऐवजी आणि तक्रार करण्याऐवजी आपले जीवन सुधारण्याचे मार्ग शोधा. नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि स्वतःला ओळखण्यासाठी वेळीच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजे वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो. त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते. त्याचवेळी आई लहान मुलाला शिकवते, देव चांगली बुद्धी दे. पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्याच वाईट वासनेचे पगडे बसू लागतात. गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी दत्तगुरू परमेश्वर राम करता ही भावना घट्ट करायला पाहिजे. भगवंताच्या नामाची तुरटी फिरवल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतकरण प्रकट होईल.
गेल्या जन्मात मी जे काही पापे केले असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जाण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करीत असतो. जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे. सत्तावान, श्रीमंत, वैभववान माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी काही कामाच्या आहेत का? आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते. वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढल्या जन्मासाठी घातक ठरते. तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेगळाच काढणे आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे. या मार्गाने पावले टाका. भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे. तुम्ही थोडे तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा. पुढची जबाबदारी भगवंताकडे आहे. तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणता, परंतु पटले असून करीत नाही. बरे, पटले नाही म्हणावे तर का पटले नाही तेही सांगता येत नाही. याला काय करावे? मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रांपेक्षा जर काही जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट कळण्याची बुद्धी. तेव्हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसे वागला नाही किंवा नुसता प्रयत्नही केला नाही तरी तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का? म्हणून मला पुन्हा सांगावेसे वाटते की वेळेला जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात राहून सर्व कार्य करा, हेच माझे सांगणे आहे. उत्कट भावनेने भगवंताची उपासना करावी. विस्तव माहीत नसताना तरी तो हाताला चुकून लागला तरी हात भाजतो, किंवा हा परीस आहे हे माहीत नसूनही लोखंडाचा घण त्यावर मारला तरी त्याचे सोने व्हायचे राहत नाही. त्याप्रमाणे ज्ञानाशिवाय नुसते भक्तीने जरी भगवंताकडे गेले तरी काम होते, परंतु दुसऱ्या विषयांची आसक्ती जोवर आपल्याला सुटत नाही तोवर मनापासून भगवंताची भक्ती होत नाही. जेथे उत्कट भावना आहे तेथे सगुण मूर्तीला मनुष्य धर्म प्राप्त होईलच.
उपासक देहाला विसरला की उपासना मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल. शिवाय जे इतर लोक थोडे तन्मय झाले आहेत त्यांना देखील ते अनुभवायला येईल. परंतु उपासकाची किंवा भक्ताची भावना नेहमी तितकी उत्कट राहीलच असा नेम नाही. म्हणून अशा उपासकाला मूर्तीमधल्या चैतन्याचा अनुभव येऊन देखील पारमार्थिकदृष्ट्या फायदा होईलच असे निश्चित नाही. एका मुलाने काही खोडी केली म्हणून शेजारच्या बाईने त्याला एक चापट मारली. त्याबरोबर त्या मुलाने मोठे भोकाड पसरले आणि त्या बाईला शिव्या दिल्या. ते ऐकून त्याची आई बाहेर आली आणि तिने त्याला चांगला झोपडला. परंतु आईच्या हातचा इतका मार खाऊन सुद्धा तो मुलगा फार ओरडला नाही आणि त्याने आईला उलट शिव्या पण दिल्या नाहीत. हे जसे खरे त्याप्रमाणे आपल्यावर येणारी संकटे ही भगवंताने आणली आहेत अशी निष्ठा असेल तर आपल्याला त्याचा त्रास होईल, पण त्यांनी आपली शांती बिघडणार नाही. भगवंताचा विसर आपल्याला पडला की आपली शांती बिघडते. ज्या दातांनी सिंह मोठे प्राणी मारतो त्याच दातांनी तो आपल्या पिल्लांना इजा न करता उचलतो, हे लक्षात असू द्यावे. आपण निपक्षपाती बुद्धीने विचार केला तर भगवंताचा मार्ग आपल्याला सापडेल. भगवंत हा सर्वांना साध्य आहे, फक्त काही न करणाऱ्याला तो साध्य नाही. आपल्याला जेवढे समजले आहे तेवढे आपण आधी करावे, मग पुढील माहिती आपोआप मिळते. त्यामध्ये समाधान असावे. उगीच जास्त चिकित्सा करणे हे मीपणाचे आणि देहबुद्धीचे लक्षण आहे. ज्याला भगवंताचे सानिध्य लाभते त्यालाच निर्भयता आणि निर्वासना येईल.